हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे मित्रांनो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, बांधकाम कामगारांना अत्यावश्यक वस्तूंचा संच दिला जातो, त्यालाच आपण इसेन्शियल किट असेही म्हणतो. तर यामध्ये अगोदर थोड्याफारच वस्तू दिल्या जात होत्या, पण आता शासनामार्फत यात मोठ्या प्रमाणात बदल करण्यात आलेला आहे. अगोदर यात छोट्या छोट्या 6 ते 7 वस्तू दिल्या जात होत्या आणि आता मोठमोठ्या 10 वस्तू देण्यात येणार आहेत. आता यामध्ये आपल्याला काय काय वस्तू मिळणार आहेत या संदर्भात आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, यामध्ये सर्वात पहिले म्हणजे पत्र्याची पेटी, त्यानंतर प्लास्टिक चटई, धान्य साठवण कोठी, त्याची क्षमता 25 किलो आहे. अजून एक धान्य साठवण कोठी, क्षमता 22 किलो, नंतर एक बेडशीट, त्यानंतर एक चादर आणि ब्लँकेट, साखर ठेवण्यासाठी डब्बा, क्षमता 1 किलो, चहा पावडरसाठी एक डब्बा, त्यानंतर वॉटर प्युरिफायर 18 लिटर. बांधकाम कामगारांना या 10 वस्तू आता देण्यात येणार आहेत. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.